ईव्हीएम हटाओ, महागाई बेरोजगारी वाढवणारं सरकार मुर्दाबाद.
हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव. अदानी मुर्दाबाद, अदानीला पाठीशी घालणारा भाजप सरकार मुर्दाबाद, अदानीला पाठीशी घालणारा मोदी शाह मुर्दाबाद, अदानीला पाठीशी घालणारा मोदी शाह मुर्दाबाद. भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद, भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद.
निषेध 10 डिसेंबर CPI पूर्ण भारतामध्ये हा आंदोलन करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून पैठणगेट येथे आज हे निदर्शने करण्यात येत आहेत. एकतर वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, तसेच अदानीनं केलेला भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे आणि मणिपूर सारे जे 1.5-1.75 वर्षापासून जळत आहेत तर तिथे शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, ह्या मागण्या घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्याचप्रमाणे इतक्यात झालेल्या महाराष्ट्राच्या निवडणुका आपल्या नजरेत ठेवून EVM वर बंदी आणून बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी हे अशी मागणी घेऊन हे देशव्यापी आंदोलन आम्ही करीत आहोत. आपल्याला माहीत आहे की ज्या गावामध्ये 314 मतदार आहेत फक्त, तर तिथे 614 मतांची काउंटिंग होते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 6 लाख 6.5 लाख मतं जास्त मोजण्यात येतात. हे सगळे घोटाळे दाबून ठेवले जातात आणि जर जनताला शंकाच आहे EVM वर, तर हे EVM बंद का करत नाही आता असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण यांना EVM द्वारे आपल्या केंद्र शासनाला पूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये आपल्याच पक्षाचं राज्य आणायचं आहे. त्यांना कुठल्याही प्रकार विरोधी पक्षांना पुढे जाऊ द्यायचं नाही, हेच त्यांचा विचार आहे.
तिकडे तुम्ही असं सांगताय, पण दुसरीकडे जर पाहिलं तर इतर राज्यामध्ये काही ठिकाणी जर पाहिलं तर इंडिया आघाडीची सरकार सत्ता स्थापत आहे, त्या विरोधात असं तुम्हाला सांगत जातात.
हे बघा, त्यांची जिथे जिथे त्यांचा डोळा असतो, ज्या राज्यामध्ये त्यांना कसंही करून आपली सत्ता आणायची असते. आता महाराष्ट्राच्या जे निवडणूक आहे त्यांच्या समोर महाराष्ट्र नाही आहे, त्यांच्या समोर मुंबई महानगरपालिका आहे. मुंबई महानगरपालिकामध्ये आपली पुन्हा सत्ता यावी म्हणून भाजपनं हा खेळ खेळलेला आहे महाराष्ट्रामध्ये. हरियाणामध्ये माहीत होत्या सगळे किसान आंदोलनामुळे तिथे हरियाणामध्ये यांच्या विरोधात हवा होती, तिथं त्यांनी EVM घोटाळा केला आणि तिथं OBC आणि जाट असा त्यांनी तिथं भाग पाडला. इथे महाराष्ट्रामध्ये मराठा आणि OBC मध्ये भांडण लावून या निवडणूक घेण्यात आल्या. या प्रकारे एकाकडे धर्मवाद, धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं. दुसरं आता जातीवर आलेले आहेत ते, जाती जातीमध्ये ते भांडण लावू राहिलेले आहेत आणि याचा फायदा घेऊन आपण सत्तेवर याचं हे काम ते करू राहिले. आणि जिथे जे सत्ता आहे त्यांना माहीत आहे की तिथे आपलं काहीच चालत नाही. केरळ सारखं जे राज्य आहे त्याच्यामध्ये कम्युनिस्ट एवढे मजबूत आहेत, यांना घोटाळे तिथे करू देत नाही, म्हणून ते केरळमध्ये येऊ शकत नाही. केजरीवाल दिल्लीमध्ये मजबूत आहे म्हणून केजरीवालला यांना पाळता येत नाही. महानगरपालिका त्यांनी दिल्लीच्या हातात घेतलेली आहे. तर हे असे नमुने दाखवण्यात येतात. जिथं मजबूत विरोधी पक्ष आहेत तिथे आरामशीर येतो विरोधी पक्षाचा राज्य येतो, पण जिथे थोडी फार कम कुवत कमी असली विरोधी पक्षाची तिथे कंबरडं मोडण्याचं काम हा EVM करतात.